तुम्ही रब्बी 2024च्या हंगामामध्ये कुठल्याही पिकाची जर त्या ठिकाणी लागवड किंवा पेरणी कधी असेल तर त्याची ई पीक पाहणी करून घ्या. आता ई पीक पाहणी म्हणजे काय तुम्हाला माहितीच आहे. राज्य शासनाने त्या ठिकाणी 2-3 वर्षापासून ई पीक पाहणी ही ऑनलाईन मोबाईलच्या माध्यमातून नोंदवायला सुरुवात केलेली आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो काय मोबाईल आहे त्या मोबाईलवर ई पीक पाहणी नावाचे ॲप त्या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायची आणि त्याच्यावर तुमचा pikpera नोंदवणं गरजेचं आहे. तुमच्या शेतामध्ये कुठले पिकं लावले ते तुमच्या सातबाराला जोडणं गरजेचं आहे. इतक्या दिवस काय होतं, आपण जे काही ई पीक पाहणीद्वारे गावातून सुद्धा किंवा दुसऱ्या शेतातून सुद्धा ई पीक पाहणी करू शकत होतो. परंतु ह्या वर्षी नवीन जे काय ॲप आलेले आहे त्या ॲपनुसार तुम्हाला तुमच्या शेतामध्ये तुमच्या गट नंबरामध्ये जाऊनच तुम्हाला त्या ठिकाणी ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. त्याशिवाय ई पीक पाहणी तुमची होणार नाही. आणि 2 फोटो कंपल्सरी घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला राज्य शासनाच्या कुठल्याही अनुदानाचा किंवा कुठल्याही नुकसान भरपाईचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल, लाभ घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी ई पीक पाहणी करणं खूप गरजेचं आहे. गेल्या वर्षीसुद्धा कापूस आणि सोयाबीनच्या भाववाढीचा जो काही फरक आहे तो त्या ठिकाणी त्यांनी अनुदानाच्या स्वरूपात दिला होता आणि त्यासाठी अट अशी होती, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली त्यांनाच त्या ठिकाणी तो भाव फरक मिळाला होता. तर शेतकऱ्यांना तुम्ही सुद्धा वंचित न राहता 1 डिसेंबरपासून ते 15 जानेवारी 2025 या कालखंडामध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुमची ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्या. ई पीक पाहणी कशी करायची, काय करायची ते आता आपण पाहू आपल्या मोबाईल स्क्रीनवर. ई पीक पाहणी करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला त्या ठिकाणी ई पीक पाहणी नावाचे जे ॲप आहे ते इन्स्टॉल करून घ्यायची आणि तुम्हाला ती ओपन करायची. आता ओपन केल्यानंतर तुम्हाला उजवीकडे फिरत फिरत चालायचं आहे आणि तुमचा इथं जो काय महसूल विभाग आहे तो निवडायचा. आता माझा अमरावती म्हणून मी अमरावती निवडतो. परत पुढे नेक्स्ट या बटनावर क्लिक करतो. आता सर्वप्रथम तुम्हाला इथं लॉग इन पद्धती निवडायची आहे. शेतकरी म्हणून आपल्याला लॉग इन करायचं आहे. हिच्यावर क्लिक करायचं. हिच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काय मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. आता माझा मी इथं मोबाईल नंबर टाकून घेतो. मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक करायचं. थोडं वेळ घेईल. आता या ठिकाणी वरती खातेदाराचे नाव आलेले आहे. याच्यामध्ये आता खातेदाराचे नाव तुमचे आहेत. आता मी याच्यामध्ये बऱ्याच शेतकरी मित्रांचं त्या ठिकाणी भरलेलं आहे, त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांचे या ठिकाणी याच्यामध्ये नाव आलेले आहे. आता माझं नाव योगेश दिनकर Bondre, मी याच्यावर क्लिक करून घेतो आहे. याचा आता सांकेतिक नंबर विचारते, तर सांकेतिक नंबर आपल्याला मला माहीत नाही, तर मग इथं सांकेतिक नंबर विचारला, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही बघू शकता 5572 हा सांकेतिक क्रमांक आहे. इथं 5572 टाकून घ्यायचं. परत पुढं राईटच्या बाणवर क्लिक करायचं. परत या ठिकाणी अशा पद्धतीनं तुमचं हे येतं आहे, इंटरफेस येतो. तुम्हाला पीक माहिती नोंदवा हा जो काय ऑप्शन दिसतो त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता इथं खाते क्रमांक निवडायचा. माझ्या खाते क्रमांक 2675 आहे, घटना क्रमांक 105 आहे. आता एकूण क्षेत्रफळ 0.72 आहे, पोट खराबी काही नाही आहे. तर आता हंगाम निवडायचा. हंगामाला इथं रब्बी घ्यायचं आहे. पिकाचा वर्ग निवडायचा आहे. निर्बळ म्हणजे माझं एकच पीक आहे. जर मिश्र असेल तर मिश्र निवडू शकता. प्रकार निवडायचा, पीक आहे का फळबाग आहे, तर माझं पीक आहे.
आता कुठलं पीक आहे तर माझं त्या ठिकाणी मी हरभरा टाकलेला आहे. तिथं हरभरा, तुमचं गहू असेल तर गहू किंवा जे काही पीक असेल ते पीक तुम्ही घेऊ शकता. इथे क्षेत्र आहे ते पूर्ण क्षेत्र भरा. जर तुम्हाला पूर्ण क्षेत्र भरायचं असेल तर यावर याच्यावर क्लिक करायचं आहे. जर त्यातलं काही थोडं भरायचं असेल तर इथं तुम्ही खालच्या इथं जाऊन तुम्ही तुमच्या हाताने सुद्धा तुमचं क्षेत्र टाकू शकता. आता जलसिंचन साधने, आता माझं काय तर माझी इथं विहीर आहे तर मी तर विहिरीवर क्लिक करतो. जर तुमची विहीर नसेल, जर नदी, ओढा, नाला असेल तर तुम्ही तोसुद्धा त्या ठिकाणी निवडू शकता. याच्यावर बरेच ऑप्शन आहे. तुमचं जे काय पाणी देण्याची पद्धत असेल तुम्ही ती त्या ठिकाणी निवडू शकता. विहिरीतून घेत असाल किंवा बोर घेत असाल किंवा सरकारी कालवा असेल, खाजगी कालवा असेल. माझी विहीर आहे म्हणून इथं मी विहिरीवर क्लिक करतो. आता सिंचन पद्धती तुम्ही ठिबकनं पाणी देता की तुषारनं. आता माझ्याकडे तुषार आहे म्हणून मी तर तुषार ऑप्शन निवडतो. आता खाली लागवडीचे दिनांक, आता माझी लागवड कधी झालेली आहे तर माझी लागवड झालेली आहे 5 नोव्हेंबर 2024ला. तिथं मी 5 नोव्हेंबर 2024ची लागवड आणि पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. पुढे जा गेल्यानंतर सर्व्हरसोबत कनेक्ट होण्यासाठी थोडा वेळ घेईल, तुम्हाला थोडं वेट करायचं आहे, थांबायचं आहे. आता तुम्ही बघू शकता इथं तुमचं जे काय जमिनीचं जे काय नकाशा आहे तो मॅप आलेला आहे आणि तुम्ही कुठे सध्या तुम्ही बघू शकता. मी जसं जसं हलल तसं तसं हे जे काय खालचं जे हिरवं आहे ते हिरवं हलत आहे. जसं जसं मी खाली जाईल तसं फक्त आता याच्या अगोदर काय होतं, आपण गावाच्या किंवा कुठूनही आपण ई पीक पाहणी करू शकत होतो, परंतु आता सध्या ई पीक पाहणी करण्यासाठी आपल्याला स्वतःच्या शेतामध्ये त्या गट नंबरमध्ये जावं लागतं. आता सध्या मी 105 नंबरच्या गट नंबरमध्ये जे काय तुम्हाला हिरवं जे काय मॅपचं चिन्ह दिसतं त्या मॅपच्या ठिकाणी मी उभा आहे. जर मी ह्या लाल बाउंड्रीच्या कुठेही बाहेर गेलो तर माझं पीक पेरा या ठिकाणी नोंदवता येणार नाही. तुम्ही बघू शकता इथे खाली आलेसुद्धा आहे. निवडलीच्या सर्वे गट नंबरपासून तुम्ही किती मीटर दूर आहात तर इथं ते आलेलं आहे. तर आता मला काय करायचं, जे पीकच्या अचूकता वगैरे सर्व आलेलं आहे आणि मला पुढे जा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता माझा हरभरा आहे तर मला हरभऱ्याचा फोटो काढून टाकणं गरजेचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता इथं छायाचित्र काढा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं माझ्या शेतामध्ये सध्या हरभऱ्याची पेरणी केलेली आहे, तर मी इथं हरभऱ्याचा फोटो काढून टाकतो. आता फोटो काढला, ओके या बटनावर क्लिक करायचं आहे आणि इथे खाली जे काय बरोबरचं चिन्ह आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. दोन छायाचित्र घ्या म्हणते, आता तो आपण दुसरंसुद्धा छायाचित्र घेऊ.
आता दोन्ही छायाचित्र घेऊन झालेले आहे. याच्यावर तुम्हाला राईटचे जे चिन्ह आहे म्हणजे काय बरोबरचं चिन्ह आहे गोल हिरव्या गोलमध्ये, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं पीक पाहणीची दिनांक आलेली आहे, खाते क्रमांक सर्व इथं क्षेत्र तुम्हाला दिसत असेल. दोन्ही जे काय फोटो घेतले ते फोटो आलेले, त्या फोटोवरती खाली जे काय GPS mapping वगैरे ते पूर्ण पद्धतीनं आलेलं आहे. आणि वरती जे काय बॉक्स आहे त्या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि पुढे या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमचं जी काय ई पीक पाहणी तुम्हाला ती करून घेणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आपली ई पीक पाहणी पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला जर पिकाची माहिती पाहायची असेल तर तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी खाते क्रमांक हा ह्याच्या तुम्ही बघू शकता 2675 2675 खरीप हंगामामध्ये आपलं काय तर सोयाबीन पीक होतं आणि रब्बी हंगामामध्ये आपलं त्या ठिकाणी हे होतं. जर आपल्याला दुरुस्ती करायची असेल तर 48 तासाच्या आतमध्ये आपण ही दुरुस्तीसुद्धा करू शकतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं जे काय पेज आहे किंवा आपलं जे काय यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब फॉलो नक्की करा. धन्यवाद.